नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर तुषारजी राठोड, लोकसभा पोटनिवडणुकीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा मुकराबाद ग्रामपंचायत कार्यालय ग्राउंड येथे आयोजित करण्यात आली होती. तालुक्यातील विकास कामे पूर्ण केली आहे असे डॉक्टर तुषार राठोड म्हणाले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कर्नाटकाचे मंत्री प्रभुजी चव्हाण, देविदास राठोड, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, खुशाल पाटील उमरदरीकर, लक्ष्मण पाटील खेरकेकर, डॉक्टर रणजित काळे, संतोष बोनलेवाड, व्यंकटराव नाईक बेनाळकर, बालाजी नाईक कलंबरकर, नागनाथ लोखंडे, हेमंत खंकरे, स्वातीताई वट्टमवार, राठोडताई, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Surya News 24 मराठी मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.
सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, मुक्रामाबाद आणि परिसरातून आलेले सर्व आमचे प्रमुख कार्यकर्ते, सर्व गावचे सरपंच, त्या त्या गावचे भाजपाचे कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं उपस्थित आमच्या माता भगिनी, आमचे तरुण मित्र, बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, 20 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि याच दिवशी नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक होणार आहे. मुखेड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहे आणि लोकसभा निवडणुकीतून भाजपाचे उमेदवार डॉक्टर हंबर्डे आहेत आणि यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करायला या ठिकाणी बोलवलेलं आहे. मागच्या 10 वर्षापासून आपल्या सर्वांच्या विश्वासावर आणि आपण जो आशीर्वाद मला दिला, या आशीर्वादाच्या जोरावर या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी 10 वर्ष काम केलं.
आणि इथला आमदार म्हणून काम करत असताना या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, या गावाचे जे प्रश्न मागच्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत हे सर्व प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, या भूमिकेतून आणि या बांधिलकीतून मागच्या 10 वर्षापासून मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 10 वर्षापूर्वी मी आमदार वर्षानंतर या भागामधली रस्त्यांची काय अवस्था आहे हे माझ्यापेक्षा चांगलं तुमच्या सर्वांना माहित आहे. लेंडीच्या अलीकडं मुखेडचा विकास पोहोचत नाही अशी या भागातल्या लोकांचे आरोप होता, परंतु मित्र हो, मी पहिला आमदार आहे की ज्याने लेंडीच्या इकडं येऊन मुखेडपेक्षा अधिकचा विकास या भागामध्ये करायचा आपण प्रयत्न केलेला आहे. नुसते रस्ते केले नाही तर राष्ट्रीय महामार्गासारखा मोठा प्रोजेक्ट आपल्या भागामधून आपण केला, ज्या सावरमाळच्या पुढे जायला 1 तास 1.5 तास लागायचा, या सर्व गावांचं अंतर या राष्ट्रीय महामार्गाच्या कामामुळे आपण कमी केलेलं आहे. लेंडी धरण झाल्यानंतर त्या ठिकाणी जे कुटुंब राहतात या कुटुंबांची संख्या वाढली, जी मुलं लहान होती ती मोठी झाली, त्यांचे नवीन कुटुंब तयार झाले. या कुटुंबांचा कुठेही उल्लेख केला गेला नव्हता. या नवीन कुटुंबांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे यासाठी पुन्हा विधानसभेमध्ये मी प्रश्न उपस्थित केला आणि ज्यांचं लग्न झालंय अशा कुटुंबांसाठी 130 कोटी रुपये मंजूर केले, हे सुद्धा पैसे तुमच्या खात्यावर जमा केलेले. मित्र हो, आतापर्यंत 315 कोटी रुपये मुक्रामाबाद आणि इतर गावांच्या खात्यावरती आम्ही जमा केलेले आहेत. आणि आता सर्वात महत्वाची मागणी, ज्या जमिनी लेंडीमध्ये गेल्या या जमिनींचा मावेजा खूप कमी भेटला होता, त्यामुळे यांना पॅकेज द्यावं अशी मागणी मी सरकारला केली आणि आता या निवडणुकीच्या पूर्वी या पॅकेजला सुद्धा सरकारनं मंजुरी दिलेली आहे. 165 कोटी रुपयाचं हे पॅकेज आम्ही मंजूर केलेलं आहे. आणि काल मुख्यतः ज्यांनी फडणवीस साहेबांचं भाषण ऐकलं असेल त्यांना माहित आहे की हे काम अशक्य होतं, परंतु केवळ माझ्या राजकीय इच्छाशक्तीमुळे हे काम या ठिकाणी करून या गोरगरीब माणसांना न्याय द्यायचं मी काम केलेलं आहे. आणि यासाठी मित्र विशेष दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केलेला आहे. बालाजी पाटलांनी या ठिकाणी लेंडीचा उल्लेख केला. मी जेव्हा आमदार झालो तेव्हा मुक्रामाबाद गावच्या 1310 कुटुंबांचा फक्त अवॉर्ड झाला होता, पण सरकार तुमचे पैसे देत नव्हतं. शासन स्तरावरती मुक्रामाबाद गावच्या भोवती एक संरक्षण भिंत बांधायची, कारण मुक्रामाबादमध्ये पाणी येत नाही, त्यामुळं संरक्षण भिंत बांधायची आणि या गावचा अवॉर्ड कॅन्सल करायचा, अशा प्रकारच्या हालचाली त्यावेळेस शासन स्तरावरती होत्या. जर या ठिकाणी भिंतीचं बांधकाम झालं आणि तुमचा अवॉर्ड जर कॅन्सल झाला तर या ठिकाणच्या गोरगरीब माणसावरती अन्याय होईल. त्यामुळं मी विकास कामांना पाहून या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मला मतदान करावं अशी विनंती मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. येत्या 20 तारखेला लोकसभेचे भाजपाचे उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबर्डे आणि विधानसभेचा उमेदवार मी डॉक्टर तुषार राठोड यांच्या नावासमोरील कमळाचं बटन दाबा आणि आम्हा दोघांना आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि विशेष करून नांदेड लोकसभा पोटनिवडणूक आणि कंधार आणि मुखेडचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, तरुण तडफदार, जनप्रिय, लोकप्रिय, लोकांसाठी काम करणारे आदरणीय तुषार राठोडजी, मंचावरती उपस्थित आमचे देवदास राठोडजी आणि आमच्या पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष, शक्ती केंद्र, महाशक्ती केंद्र, वरिष्ठ नेत्यांचा मी स्वागत करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी भाषण ऐकलेलं आहे. आता गरज आहे, आता गरज है राशन की. राशन, राशन दो, राशन. भाषण हो गया, चाहिए राशन, खट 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 राशन चाहिए. देंगे ना? देंगे ना? काय देणार आहो? काय देणार आहो? तुमचा कॅन्डिडेट कोण आहे? वोटिंग कधी आहे? तुमची निशाणी काय? ये महत्वाचं है, ये महत्वाचं है. और एक नारा देता हूं हिंदी में, मैं बोलूंगा, बूथ जीतो, आप बोलना इलेक्शन जीतो. बूथ जीतो, बूथ जीतो. अभी बताओ, आने वाले 20 तारीख को सभी आशीर्वाद करना है. और मैं आज आपको शब्द देता हूं, आज तुम्हाला शब्द देतो, महायुती सरकार महाराष्ट्रात येणार आहे आणि देवेंद्रला बोलून मी ह्याला मंत्री करणार आहे, मंत्री मंत्री करणार आहे मी.
हम झगड़ा करेंगे, धरना डालेंगे, लेकिन साहब को मंत्री बनाएंगे. लेकिन गया साल में 2019 में आपने जितना लीड दिया है, किती लीड दिला तुम्ही 19 मध्ये? किती लीड दिलाव? किती हजार? 35. यावला का करता हो? हाफ सेंचुरी, हाफ सेंचुरी करता, हाफ सेंचुरी, हाफ सेंचुरी. 50,000 लॉक किया जाए. लिहू का डायरी मध्ये? मागचे 35, कामाचे 15. मागचे 35, कामाचे 15. 50 पक्का? नुसतं बोलू नका बरं. सगळ्याचा बूथ बघतो, बूथ बघतो मी. तुमचा बूथ बघू का? माझा जवळ इशारा थोडा. मैं बूथ देखता हूं, बूथ. नेता तो भाषण करता है, कार्यकर्ता काम करना चाहिए. सुका दुका दवाखाना, हॉस्पिटल देणारा एकच माणूस तुषार राठोडजी. त्यासाठी परत एकदा तुम्हाला प्रार्थना करतो, टाइम झालेला आहे, त्यासाठी सगळ्यांना आदरणीय व्यासपीठ, कुणाचं नाव घेऊ शकलो नाही कारण टाइम झालेला आहे. मला दुसऱ्या सभेला जायचे आहे तिकडे, म्हणून माझ्या मंचावरती सगळ्या नेत्यांना गणित तोंड करतो. तुम्हाला कामाला लागायचं आहे. तुम्ही मेन नेते मंडळी, मोठा काम करावं लागतंय, काम घ्यावं लागतंय, बुथावर थांबावं लागतंय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.